चंदीगड महापौर निवडणुकीचा मुद्दा सुप्रीम कोर्टात गेल्यानंतर भाजपनं मोठा डाव टाकलाय. आता पुन्हा सुनावणी होण्याआधीच भाजप नेते विनोद तावडेंनी एकाच रात्रीतून गेम पालटला. नेमकं काय घडलं हेच या व्हिडिओत पाहूयात. काही दिवसांपूर्वी चंदीगड महापौर पदाची निवडणूक चांगली चर्चेत आली. आम आदमी पक्ष आणि काँग्रेस एकत्र आल्यानं त्यांचा महापौर होणार हे स्पष्ट होतं, पण निवडणूक अधिकाऱ्यांनी आप आणि काँग्रेसची 8 मतं बाद ठरवली. त्यामुळे चंदीगड महापालिकेत भाजपचा महापौर बसला. पण प्रकरण सुप्रीम कोर्टात गेलं आणि सरन्यायाधीशांनी ही लोकशाहीची हत्या आहे असं म्हणत निवडणूक अधिकाऱ्याला झापलं. या प्रकरणाची सुनावणी सुरू असताना चंदीगडचे प्रभारी असलेल्या विनोद तावडेंनी गेम केला. त्यांनी एका रात्रीतून असं गणित बदललं की निवडणुकीचं चित्रच पालटलं. भाजपच्या नवनियुक्त महापौरानं राजीनामा दिला, तर दुसरीकडे 3 नगरसेवक फोडत भाजपनं आम आदमी पक्षाला धक्का दिलाय.
चंडीगढ़ के पार्षद गुरुचरण जी, नेहा जी और पूनम जी आज भाजपा में प्रवेश कर रही है. चंडीगढ़ में जिस प्रकार उनकी पार्टी ने उनसे जिस प्रकार व्यवहार किया, उससे वो नाराज थी. क्षमतावान पूनम जी और नेहा दीदी हैं, गुरुचरण भी क्षमतावान हैं. उनकी क्षमता के अनुसार भाजपा उनको मान सम्मान न्याय देगी और भाजपा की ताकत प्रधानमंत्री मोदी जी के नेतृत्व में, हमारे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय नड्डा जी के मार्गदर्शन में चंडीगढ़ में आम सामान्य आदमी गरीब कल्याण का काम करने में ये हमारे साथ जुड़ेंगे और मुझे विश्वास है कि चंडीगढ़ के गरीब कल्याण का काम और तेजी से वहां पर हम करेंगे.
तावडेंनी एका रात्रीतून डाव टाकला, त्यामुळे चंदीगड महापालिकेचं गणित बदललं. आता भाजपच्या नगरसेवकांची संख्या 17 झाली. सोबतच भाजपकडे एका खासदाराचंही मत आहे. शिरोमणी अकाली दलाच्या एका नगरसेवकानेही भाजपला मत दिलं होतं. त्यामुळे भाजपला बहुमत मिळत असून आता महापौर बनवण्याचा मार्गही मोकळा झाल्याचं बोललं जात आहे. पण सुप्रीम कोर्टाच्या सुनावणीत नेमकं काय घडतं हे बघणं महत्त्वाचं आहे.